देशात यंदा तूर लागवड क्षेत्रात वाढ झाली, पण तूर उत्पादक पट्ट्यामध्ये मागच्या 10 ते 15 दिवस पावसानं थैमान घातलंय, ज्यामुळे पिकाला फटका बसलाय. दिल्लीतले शेतमाल बाजार विश्लेषक राहुल चौहान यांच्या सांगण्यानुसार महाराष्ट्र आणि कर्नाटक सारख्या प्रमुख तूर उत्पादक राज्यातून पिकाचं नुकसान झाल्याची माहिती स्थानिक शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी दिली आहे. याचाच परिणाम या राज्यांच्या उत्पादकतेवर होईल असा प्राथमिक अंदाजही या क्षेत्रातल्या जाणकारांनी वर्तवला आहे. नमस्कार, मी वैष्णवी, ॲग्रोवन डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वास्तविक पाहता यंदा तुरीचं पीक तयार होऊन बाजारात यायला डिसेंबर किंवा जानेवारी उजाडणार आहे, कारण बहुतेक ठिकाणी पीक अजून फुलोऱ्याच्या अवस्थेतही नाहीये. त्यामुळं आताच नुकसानीबद्दल ठोस अंदाज वर्तवणं घाईचं ठरेल. तसंच देशात महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमध्ये मिळून जवळपास 50% तुरीचं क्षेत्र आहे आणि नेमकं याच दोन्ही राज्यातील तूर उत्पादक जिल्ह्यांमध्ये पावसानं नुकसान झालंय. दोन्ही राज्यांमध्ये पीक लागवडीनंतर 15 जून ते 15 जुलै या काळात पावसानं ताण दिल्यानं वाढीवर परिणाम झाला. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात अचानक पावसाचं प्रमाण वाढल्यानं पिकांना काहीसा फटका बसलाय. तर पहिले बोलूयात कर्नाटकाबद्दल. कर्नाटकात कलबुर्गी जिल्ह्यात 7.5 लाख हेक्टरवर खरीपाची लागवड आहे. त्यापैकी तब्बल 5.5 लाख हेक्टरवर तुरीचं पीक आहे. या जिल्ह्यात मागच्या 15 दिवसांत प्रचंड पाऊस झाला. नद्या आणि नाल्यांच्या शेजारील शेतामध्ये पावसाचं पाणी शिरलं, ज्यामुळे पीक जवळपास आठवडाभरापेक्षा जास्त काळ पाण्यात राहिलं. त्याचा फटका पिकांना बसलाय. सखल भागात पाणी साचून राहिल्यानं समस्या आणखी वाढली आहे. आता पाणी शेताबाहेर जात नाही तोपर्यंत पिकाचं नुकसान होतच राहणार आहे. अनेक ठिकाणी तर पीक सडण्याची प्रक्रियाही सुरू झाली असून पानं पूर्णपणे गळून पडली आहेत, असं कलबुर्गी तूर उत्पादक संघानं म्हटलं आहे. आता येऊयात महाराष्ट्राकडं. महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भात तुरीचं प्रामुख्यानं उत्पादन होत असतं. सप्टेंबरच्या शेवटी या भागात जोरदार पाऊस झाला आणि अजूनही काही भागात पाऊस हा सुरूच आहे. त्यातच अकोला आणि वाशिम सारख्या जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अजूनही शेतात कामासाठी वापसा नाहीये. त्यामुळे ठिकठिकाणी तूर ही पाण्यात उभी आहे. नदी, ओढे, तळ्यांकाठची तूर अजूनही पाण्यात आहे. विदर्भाबद्दल बोलायचं झालं तर बुलढाणा, अकोला आणि वाशिम तसंच मराठवाड्यातील जवळपास सगळ्याच जिल्ह्यात तुरीच्या पिकाला कमी अधिक प्रमाणात फटका बसलाय. शिवाय उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि जालना या जिल्ह्यात पिकावर जास्त परिणाम झाल्याचंही शेतकऱ्यांनी सांगितलंय. तर हा झाला नुकसानग्रस्त जिल्ह्यांचा आढावा. आता बघूयात नेमकं काय नुकसान झालंय. 7 ते 10 दिवस पाणी साचून राहिल्यानं पिकं पिवळी पडली आहेत. नदीकाठच्या भागात शेतातून पाणी कमी होत नसल्यानं पीक सडण्याची भीती निर्माण झाली आहे. उथळ भागात पावसाच्या पाण्याबरोबर माती आणि पिकंही वाहून गेले आहेत. मुसळधार पाऊस आणि वाऱ्यांमुळे अनेक भागात पिकं आडवी पडली आहेत. तर ढगाळ हवामानामुळे कीड रोगांचाही प्रादुर्भाव होत आहे. या प्रकरणाबद्दल शेतकऱ्यांच्या आणि तज्ज्ञांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचाही आम्ही प्रयत्न केलाय. तेव्हा काय आल्या आहेत त्यांच्या प्रतिक्रिया, त्याही बघूयात.
आमच्या भागात गेल्या 10 ते 15 दिवसांपासून होणाऱ्या पावसानं तुरीच्या पिकाची मोठी हानी केली. सखल भागात पाणी साचून असल्यानं पीक हातचं जातं की काय याची भीती वाटतीये. पाणी साचून असलेल्या शेतातील तुरीला शेंगा येतात की नाही आणि आल्या तर किती येतील याची चिंता वाटतीये, असं अकोल्यातले तूर उत्पादक शेतकरी गणेश सोमाणी म्हणाले आहेत. तर परभणी जिल्ह्यातील बोरी इथले शेतकरी मुरलीधर गोरे यांनाही उत्पादन किती मिळेल याचीच चिंता सतावतीये. त्यांच्या शेतात 20 एकर शेतात तूर आहे आणि त्यापैकी नदीकाठच्या 10 एकरातील पिकाचं नुकसान झालंय. लातूर इथले कलंत्री फूड्सचे अध्यक्ष नितीन कलंत्री यांच्या म्हणण्यानुसार सरसकट जास्त नुकसान नाही, मात्र नदीकाठच्या पिकाला मोठा फटका बसलाय. पिकाचं पूर्ण नुकसान झालं नसलं तरी उत्पादकतेवर निश्चितच परिणाम होईल. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या उत्पादकतेत 10 ते 15% घट होण्याचाही प्राथमिक अंदाज आहे, पण पुढच्या काही दिवसांत खरी परिस्थिती स्पष्ट होईल. तर देशातील तूर उत्पादनाचा आढावा घेताना तुरीची काय सद्यस्थिती आहे हे प्रमुख तूर उत्पादक राज्यांच्या परिस्थितीतून तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तुमच्याही शेतात किंवा भागात तूर लागवड केली आहे का आणि केली असेल तर तिथल्या तुरीची काय स्थिती आहे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. अशीच पिकांबद्दलचे ग्राउंड रिपोर्ट्स तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत राहू, त्यामुळे जोडून राहा ॲग्रोवन डिजिटलशी.